नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे, Deshpande Ayurvedमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. बऱ्याच वेळा बऱ्याच जणांना वजन वाढण्याचा प्रॉब्लेम असतो, पण वजन वाढल्याबरोबरच पोटाचा घेर किंवा पोटाची चरबी ही जास्त प्रमाणात वाढलेली दिसून येते. तर ही पोटाची चरबी कमी करणं थोडंसं अवघड जातं. पूर्ण ओव्हरऑल weight loss करणं सोपं पडतं, पण पोटाची चरबी, पोटाचा घेर कमी करणं थोडंसं अवघड आहे. तर त्याबद्दल आपण आज पाहणार आहोत. पोटाची चरबी कमी करण्यासाठी आपल्याला उपाय काय करायचे आहेत, त्यासंबंधी पथ्य काय पाळायचे आहेत, व्यायाम काय करायचा आहे, यासंबंधीची सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. तर प्रथम पोटाची चरबी वाढण्याची महत्त्वाची कारणे काय आहेत ते बघूया. अतिरिक्त प्रमाणात बसून काम असणे, म्हणजे खूप जास्त वेळ एका जागी बसून राहणे, कमीत कमी हालचाल, व्यायामाचा पूर्ण अभाव हे महत्त्वाचं कारण याचं असू शकतं. त्याचबरोबर अतिरिक्त गुरु, स्निग्ध किंवा गोड जी मिठाई वगैरे असे जे पदार्थ आहेत त्यामध्ये अतिरिक्त प्रमाणात साखर असते, अशा पदार्थांचं वारंवार सेवन करणं, जेवण झालं की लगेच दुपारी झोपणं किंवा जेवण झालं की लगेच रात्री झोपणं, यामुळे देखील पोटाची चरबी वाढण्यास मदत होते. तसेच अवेळी जेवण म्हणजे भूक नसताना जेवण करणे, त्याचबरोबर जेवण झालं की किंवा दोन जेवणाच्या मध्ये काहीतरी खाणे, वारंवार सतत काहीतरी खात असणे, तसंच रात्रीचं जेवण खूप उशिरा होणे, अतिरिक्त तेलकट पदार्थांचं सेवन, तळलेले पदार्थ, मैद्याचे पदार्थ, पिझ्झा, बर्गर यांसारखे पदार्थ यांचं वारंवार सेवन करणे, जेवणाच्या चुकीच्या आणि अवेळी जेवण हे खूप महत्त्वाचं कारण ह्यासाठी असू शकतं. यामुळे पोटातला अग्नी बिघडतो, अपचन होतं, अग्निमांद्य होतं, गॅसेस होतात. आयुर्वेदानुसार या सगळ्यातून आमाची उत्पत्ती होते आणि जे धातूचं जे पचन आहे ते पूर्ण बिघडतो. आयुर्वेदानुसार कुठेही चरबी साठणे म्हणा किंवा पोटाची चरबी, पोटावर चरबी साठणे म्हणा, हे मेद धातूचं पचन विकृत असल्याचं एक लक्षण आहे. आपण जे खातो त्यातून आपले धातू तयार होतात. आयुर्वेदात जे सप्तधातू सांगितलेले आहेत, रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा यांचं जे पोषण आहे ते आपल्या आहारानुसार होतं. जर आपला आहार चुकीचा असेल किंवा अशा प्रकारचा गुरु, स्निग्ध, जड किंवा मैद्याचे पदार्थ असे आपल्या वारंवार खाण्यात येत असतील तर त्यातून या धातूंचं पचन बिघडतं, मेद धातू विकृत होतो आणि तो पोटाच्या ठिकाणी किंवा नितंब, मांडा या ठिकाणी साठतो. त्यालाच आपण चरबी साठणे किंवा पोटाचा घेर वाढणे असं म्हणतो. रोज थोडाफार व्यायाम हा झालाच पाहिजे. आपल्या शरीराला घाम आला पाहिजे, त्यातून डिटॉक्स चांगल्या प्रकारे होतं.
त्याचबरोबर कपालभाती हा प्रकार आहे, हा रोजच्या रुटीनमध्ये ठेवा. कुठल्या तरी तज्ज्ञाकडून कपालभाती शिकून घ्या. हळूहळू कमी स्ट्रोकपासून स्ट्रोक वाढवत चला. कपालभातीतून योगिक शुद्धी प्रक्रिया ही खूप चांगल्या प्रकारे होते आणि यातून पोटाची चरबी कमी व्हायला आणि ओव्हरऑल पचन व्यवस्थित व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचबरोबर फॉरवर्ड बेंडिंगची काही आसनं, बॅक बेंडिंगची आसनं, त्याचबरोबर ट्विस्टिंगची आसनं ही रोजच्या रुटीनमध्ये करण्यास चालू करा. तसेच सूर्यनमस्काराचा देखील यात खूप चांगल्या प्रकारे फायदा होतो, ते देखील चालू करा. अगदी 3 ते 4 सूर्यनमस्कारापासून 12 आणि त्याच्यापेक्षा जास्त आपण रोज घालू शकतो, जेणेकरून आपल्या शरीराला चांगल्या प्रकारे घाम येईल आणि आपल्या शरीराचं चांगल्या प्रकारे डिटॉक्स होईल. तसेच आपण सकाळी उठल्यावर उपाशीपोटी अर्धा चमचा लिंबाचा रस, 1 चमचा मध आणि उकळून गार केलेलं पाणी हे मिक्स करून पिऊ शकतो. याने देखील चांगला फायदा होतो. फक्त यामध्ये गरम पाणी किंवा कोमट पाणी घालायचं नाही आहे, अगदी नॉर्मल टेम्परेचरचं पाणी आपल्याला यात घालायचं आहे, कारण कुठल्याही गरम पदार्थाबरोबर मध हे शक्यतो घेतलं जात नाही, ते विरुद्ध ठरतं. रोजच्या रुटीनमध्ये आपल्याला त्रिफळा चूर्ण 1 चमचा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक ग्लासभर कडकडीत गरम पाणी घालायचं आहे आणि ते रात्रभर झाकून ठेवायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी आपल्याला प्यायचं आहे. यातून डिटॉक्स चांगल्या प्रकारे व्हायला मदत होईल, त्याचबरोबर पोट देखील व्यवस्थित साफ होईल. तसेच त्रिफळा चूर्णाचं उद्वर्तन देखील आपण यामध्ये करू शकतो. अगदी थोडंसं त्रिफळा चूर्ण घ्यायचं आणि ते आंघोळीच्या वेळी आपल्या पोटाला त्याचा गोलाकार मसाज करायचा. जेवढा आपल्याला वेळ असेल त्यानुसार आपण त्याचा मसाज करू शकतो. यातून देखील पोटाचा घेर कमी व्हायला खूप चांगल्या प्रकारे मदत होते. त्याचबरोबर स्वयंपाकघरातले काही पदार्थ वापरून आपण डिटॉक्स वॉटर तयार करू शकतो. यामध्ये धणे, जिरे, मेथ्या आणि बडीशोप, दालचिनी यांचा आपण वापर करू शकतो. 1 चमचा धणे, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मेथ्या आणि अगदी बारीक दालचिनीचा तुकडा आणि अर्धा चमचा बडीशोप अगदी थोडीशी भरड करून घ्यायची आणि ती रात्री एका ग्लासभर पाण्यामध्ये, कडकडीत गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवायची आणि सकाळी गाळून ते पाणी आपल्याला प्यायचे. त्यातून खूप चांगल्या प्रकारे डिटॉक्स व्हायला मदत होते. हे तुम्ही बरेच दिवस करू शकता. एक साधारण महिनाभर वगैरे केलं की एक 8-10 दिवसाचा गॅप घ्यायचा आणि परत करू शकता. ज्यांना उष्णतेचा त्रास होतो त्यांनी दालचिनी, बडीशोप आणि मेथ्या ह्यांचं प्रमाण थोडंसं कमी घ्या आणि धण्याचं प्रमाण थोडंसं वाढवा. याचबरोबर त्रिफळा चूर्ण तिळतेलामध्ये थोडंसं उकळून ते गाळून त्याचं तेल देखील, त्या तेलाने देखील मसाज आपण पोटाला करू शकतो. याने देखील चरबी कमी व्हायला मदत होते. तर हे सगळं नक्की ट्राय करून बघा. ह्यातलं एखादं जरी तुम्ही केलं जे तुम्हाला सूट होतं तरी देखील चालेल. आणि व्यायाम जरूर ठेवा, आहारातलं पथ्य नक्की पाळा आणि त्याचा रिझल्ट मला नक्की कळवा.
हे केलं आणि लगेच 8-10 दिवसात आपल्याला फरक पडेल असं होणार नाही. साधारण एक 2 ते 3 महिने तुम्ही जर हे कंटिन्यू केलं तर याचा चांगला फरक तुम्हाला नक्की दिसेल. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. परत भेटूया एका शास्त्रशुद्ध माहितीसह. तोपर्यंत नमस्कार.